सामन्याला सुरुवात होते. डॉक्टर रेडर आपला आक्रमण करतोय. नंबर 3चा जर्सी घातलेला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यावरून सावध अशी सुरुवात. क्रॉस लाईनला चेक करून आपली रेड वैध ठरवतोय. पुन्हा एकदा राईट राईट कोपऱ्यावरून मारा करतोय. Empty red. Varkhanda ग्रामीण भागातला हा खेळाडू आपल्या डाव्या बाजूने हा डाव्या कोपऱ्याच्या दिशेने आक्रमण करतोय. त्याने आपली सावध सुरुवात करून 0-0 अशी गुणसंख्या. पुन्हा एकदा वरखंड्याचा डॉक्टर हा 3 नंबरचा खेळाडू अतिशय चांगला पाय मारायचा प्रयत्न, बोनसचा प्रयत्न घेतलाय. थोडासा संत असा सामना, अजूनही बोनसचा प्रयत्न असफल. तिसरा नाही, सेकंड आहे सर, सेकंड आहे, सॉरी. थोडं आमचे सरांना घाई झाली, एक रेड मध्ये गाळले. पालघर डॉक्टर अनुचा हा खेळाडू पुन्हा एकदा वरखंडाचा खेळाडू पालघरचा जास्त सहा होता, चांगले असे स्किल दाखवतोय. आपलं स्वतःला कंट्रोल केलंय. पुन्हा हा दुसरी पण रेड, आता मात्र थर्ड रेडवरती खेळतोय धाकट्यांचा खेळाडू नंबर 5चा जर्सी घातलेला हा खेळाडू, हा सुद्धा उजव्या कोपऱ्यावरूनच प्रयत्न करतोय, परंतु कोणताही धोका पत्करत नाहीये. खूप सावध अशी सुरुवात दोन्ही संघांनी सावध आणि संत सुरुवात केली आहे. प्रेक्षकांना जसा जसा सामना पुढे जाईल तसं तसं वातावरण गरम होईल. सुंदर असं रेड तितकाच चांगला आणि या वेळेस मात्र नो बोनस, नो बोनस. एक एक वरखंडाला पॉईंट मिळालाय. पुन्हा आता थर्ड रेड वरती आलाय तो वरखंड्याची. तुमच्यावरती जी वेळ होती तीच वेळ या वेळेस मात्र अलगद उचललाय.
थोड़ी लचक लचक आया मटक मटक, मैंने दिया पटक, अरे ले पंगा।
ना तिसरा नंबरचा हा डॉक्टरांचा खेळाडू 1-1 अशी गुणसंख्या.
कोपऱ्यावरती, उजव्या कोपऱ्यावरून प्रयत्न करतोय. छानसा प्रयत्न, अतिशय सुरेख. जसबीर सिंगची आठवण करून दिली याने. अतिशय फास्ट आणि चपळ असा हा रेडर आपल्या संघासाठी एक गुण. 2-1. पुन्हा एकदा 6 नंबरचा जर्सीचा वरखंडा खेळाडू. यावेळेस मात्र खूप चांगला प्रयत्न. सावकाश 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 सावकाश. मित्रांनो, घाई करायची नाहीये. पडल्यानंतर त्याला आणखी दाबायचा प्रयत्न करू नका. पुन्हा एकदा आता हा डॉक्टर नूचा हा छोट्या चणीचा खेळाडू आणि आता कोणतीही घाई करणार नाहीये. गुणसंख्या 3-1 अशी लीड असल्या कारणाने आता मात्र डॉक्टर नूच्या ह्या खेळाडूला आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करावीच लागेल. संघ 2 गुणांना पिछाडीवर आहे, पण 2 गुण हे अधिक अधिक नाही आहेत. यावेळेस पुन्हा चेनचा फायदा घेतलाय. 4-1 असे डॉक्टर अनु पुन्हा एकदा आघाडीवरती. सुपर टॅकलची सिच्युएशन आली आहे. जर हा खेळाडू पकडला गेला तर 2 गुण मिळू शकतात संघासाठी. परंतु 3 नंबरचा खेळाडू अतिशय चांगली रेड, सुंदर सुंदर सुंदर, अतिशय सुरेख. 2 पॉइंट दिलेले आहेत ते डॉक्टर अनुला. 6-1. रेड झाली सुरू. अंतिम खेळाडू, करो या मरो, तिकडे जाऊ सुद्धा काही मिळणार नाही. रेड बाद झालेला आहे. 9-1. पहिल्या हाफचा खेळ आणि काही वेळ बाकी. 9-1 अशी लीड, खूप मजबूत लीड घेतल्याची धाकट्या आणि वरखंडावाल्यांना मात्र आपल्याला आपल्या खेळासाठी पुन्हा मारायचा प्रयत्न चांगला असं, परंतु कोणताही धोका नाही. आता मात्र पुन्हा एकदा वरखंड्याला 6 नंबरच्या खेळाडूला आपला गुण खेळाचं कौशल्य दाखवावंच लागेल. पण धाकटे डहाणूचे अतिशय चांगला डिफेन्स, चांगली रेडिंग, दोन्ही बाजूनी तंत्रशुद्ध खेळ खेळतायत ते धाकटे डहाणूचे. यावेळेस मात्र घाई केली. पहिला पॉइंट मिळाला रेडरच्या रूपात.
यावेळेस मात्र पुन्हा डिफेन्सचा मिळालेला पॉइंट रेडरला फेकून दिलेला आहे, पुश आउट केलाय आणि या तीन अतिशय दोन्ही बाजूनी मिळालेले वरखंडाच्या टीमला यश. रेडर मध्ये पण एक गुण आणि डिफेन्स मध्ये पण एक गुण. पुन्हा एकदा रेडर 6 नंबरच्या जर्सीचा, गेल्या वेळेस तो यशस्वी झाला होता, एक गुण त्याने घेतला होता. या वेळेस मात्र पुन्हा एकदा टच पॉइंट करून आलाय आणि 4-9 समाधानकारक म्हणता येईल. फक्त आता 5 गुणाचा फरक आहे, 4-9 अशी गुणसंख्या आहे. यावेळेस पुन्हा एकदा सुरेख प्रयत्न, सुरेख प्रयत्न, पण रेडरने पण खूप प्रयत्न केला. अंतिम रेड, सुपर टॅकल ऑन आहे. हा खेळाडू जर पकडला गेला तर 2 गुणांची कमाई करू शकते ती धाकटे डहाणू. बघा, पारडं कधी पण कोणत्याही बाजूला फिरू शकतं. आतापर्यंत असं वाटत होतं की वन साइड गेम चालला होता. प्रेक्षकांचे पैसे वसूल करणारा हा खेळ आहे. शेवटच्या क्षणापर्यंत कोण जिंकेल? मध्ये मध्ये लावायला पाहिजे. फार लावतो हा जोरात, हा जोरात फार. इकडे कंटिन्यू केलं तर काय नाही, तिथे ऑब्लिक करा आणि कंटिन्यू करा, म्हणजे हे मोजायला बरं पडतं. डीजेने दणाणून सोडलेला आहे, तितका जोरदार मैदान दणाणून सोडलंय ते दोन्ही खेळाडूने. डीजे तारीफ केली जास्त झाले. सेकंड हाफचा पुन्हा एकदा 7 मिनिटाचा हा खेळ सामना सुरू होतोय. पण त्यांनी सामना सुरू करावा, हरकत नाही. तिकडे टायमर आहे, टायमर तिकडे आहे. हा ओके. 9-6.
आता 6-9 म्हणता येईल. रेड टाकतोय तो वरखंड्याचा खेळाडू. 3 गुणांनी पिछाडीवर आहे ते वरखंडा. यावेळेस मात्र सुपर टॅकल ऑन, पुन्हा एकदा 2 पॉईंट मिळण्याचे चान्सेस आहेत. कोपऱ्यात दाबलेला आहे खेळाडूला आणि हा यावेळेस मात्र तो मागे बॉडी लागलेला आहे. लाईन टच झालेला आहे, लाईन टच झालेला आहे. अरे बाळा लाईन टच झालेला आहे, तू जायचंय तिकडे. अरे बाळा तू लाईन टच झालेला आहेस. लाईन टच झालेला असल्यामुळे तुला टॅकलमध्ये भाग घेता येणार नाही. तू टॅकलमध्ये भाग घेऊन फायदा काय? 4 पॉईंट मिळालेले आहेत आणि यावेळेस मात्र वरखंडा 1 गुणाच्या आघाडी वरखंडाला आहे. दुसरा हाफ चालू झाला, 1 गुणाची आघाडी वरखंड्याला. रेडर सेफ आहे. एकच बाद ना. आपल्या चार ताकदीचा प्रयोग केलाय, तो ताकद दाखवले, रेडरला घेऊन गेलाय. पुन्हा धाकट्या आता मात्र रंगत वाढलेले आहे. दोन्ही खेळाडू तापलेले आहेत. प्रेक्षकांचे पुरेपुरे पैसे वसूल होणार आहेत. पंचांना मात्र डोळ्यात तेल घालून आता हा सामना याच्या पुढे लक्ष द्यावं लागेल. वन साइड सामना होतो तेव्हा थोडासा ढिलाई पण चालते, परंतु एखादा जर गुण चुकला तर त्या संघासाठी खूप मोठा हानिकारक असतो. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ. अगोदरच्या 5 मिनिटांमध्ये हॉबी झाले होते ते धाकटी डहाणू. असं वाटलं होतं वरखंड्यावाल्यांना डायरेक्ट पुन्हा एकदा लवकरात लवकर सामना खिशात घालतील, पण वरखंड्याने खूप चांगलं कमबॅक केलं. प्रीतम पुन्हा एकदा यावेळेस मात्र पुन्हा एकदा 3 नंबरचा रेडर खूप चांगली रेड टाकतोय. यावेळेस फसून गेलाय, यावेळेस फसलेला आहे. दुसरे रेड चालू झाले. वरखंडा आता मात्र लीड घेत आहे, चांगला लीड वरखंड्याचा. यावेळेस मात्र खूपच आत गेला आणि परतीचा रस्ता विसरला. असा हा वरखंडा खेळाडू बाद. गुणसंख्या मिळाली धाकट्या या वेळेस मात्र केवळ 2 गुण. दुसऱ्या पुन्हा एकदा हा खेळाडू उंचापुरा मजबूत शरीरयष्टीचा, आपल्या ताकदीचा. पंचाची शिट्टी मारल्याशिवाय कुठलाही खेळाडू रेड चालू करायची नाही, ती रेड वैध धरली जाणार नाही.
आणि आपण आता प्रो कबड्डीमध्ये बघताय, चांगला खेळ पाहायला मिळतोय, कबड्डीला चांगला ग्लॅमर पाहायला मिळालं, चांगले पैसे आलेत या कबड्डीला. ओ सुंदर सुंदर सुंदर, अतिशय अतिशय चांगली रेड टाकलेली. रेड जोपर्यंत शिट्टी वाजत नाही तोपर्यंत रेड करायचं नाही, पंचांचा अवमान करण्याचं काम नाही करायचं. लगेच रेड टाकू शकत नाही. रेडरने रेड प्लेअर बाद केलेला होता. तुम्ही रेडरचे जोपर्यंत तुम्हाला पंचाची शिट्टी वाजत नाही. 1 पॉईंट धाकट्यानू. धाकट्यानू पुन्हा एकदा ऑफिशियल टाइमआउट घेतलाय आणि गुणसंख्या आहे ती टोटल सांगा, टोटल. अतिशय एक एक गुणासाठी दोन्ही खेळाडू झगडत आहेत आणि दोन्ही खेळाडूंना काही काही नियमच माहित नाहीत. प्रत्येक खेळाडूंना जोपर्यंत पंचाची विसल वाजत नाही तोपर्यंत आपली रेड चालू करायची नाहीये. दुसरी गोष्ट का तुम्हाला एक प्लेअर तुम्ही मारलेला आहे, तो प्लेअर तुमच्या मैदानात आहे, त्याच्या आत तुम्ही दुसरी रेड टाकता. खेळाडू म्हणून काही लक्षणं तुमची ही भविष्यकाळासाठी खूप चांगलं असं तुमचं भविष्य आहे. यावेळेस मात्र पुन्हा एकदा वरखंडाचा तेजस चांगला लांब पायाचा फायदा घेतलाय, मध्ये एक पाय फिरवलाय, पुन्हा एकदा डीप मारतोय. अतिशय सुरेख असा हा तेजस, परंतु सेफ साईड खेळणार, कुठलाही खेळाडू तर घाई करणार नाहीये. चारच खेळाडू शिल्लक आहेत आपल्या संघासाठी. या चार खेळाडूंना आपला रेडरला पुन्हा एकदा जिवंत करायचे. जो स्टार रेडर आहे तो मैदानात आल्याशिवाय त्याला मैदानाच्या बाहेर जेवढा ठेवेल तेवढा फायदा आहे तो धाकट्याणूला. आणि बरोबर यावेळेस मात्र त्यांना आपल्या खेळाडूला मारून यावंच लागेल. सुंदर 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 रेड, सुंदर लात मारलेली आहे, सुरेख. आणि ज्या खेळाडूची अपेक्षा होती तो खेळाडू आता मैदानात आलेला आहे. आता घाई न करता एक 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 गुणासाठी तुम्हाला झगडायचं आहे. एक नंबर, यावेळेस मात्र खेळाडू बाद धाकट्याणूचा.
पुन्हा एकदा अतिउत्साहात पुन्हा एकदा रेड चालू केले ते वरखंडाच्या खेळाडूने. पण तुमच्या मैदानात खेळाडू जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही रेड करूच शकत नाहीये. पुन्हा एकदा तयार 6 नंबरचा हा जर्सी घातलेला चांगला. आतापर्यंत 6 गुण या प्लेयर्सने घेतलेले होते. सुपर 10 ची तयारी आहे. खूपच सावध सुरुवात, खूप लांबून लांबून पळतोय. फक्त रेड कंप्लीट करायची हेतूने ह्याला पाठवलेला असावा. आज काय जात नाहीये, कोणत्याही धोका पत्करायला तयार नाही रेडर. लांबून लांबूनच फक्त मासे पकडायला गेला, फक्त बोंबीलच सापडतील. पुन्हा एकदा 6 नंबरचा खेळाडू आपली सुंदर रेड करतोय. या रेडरला हा 7वा पॉईंट सापतोय. 6 पॉईंट घेतलेला एकट्या रेडरने. सक्सेसफुल रेडर वरखंड्याचा उंचापुरा हा खेळाडू आपलं कौशल्य दाखवतोय. टाइम आउट घेतलाय तो, फर्स्ट टाइम आउट घेतलाय तो धाकटी डहाणूने आणि विचार मंथन करतायत. आणि आमचा डीजे झोपलाय काय? थरारक सामना पाहायला मिळणार यात शंका नाही. पुन्हा एकदा तयार रेडर. रेडर अतिशय सुरेख असं रेड टाकतोय, परंतु आत का जात नाही, डीप जात नाही, कोणता धोका पत्करत नाही. पुन्हा एकदा 6 नंबरचा जर्सीवाला थर्ड रेड टाकतोय. यावेळेस मात्र करो या मरो, परत गेला तर घरी गेला. शेवटचे काही सेकंड शिल्लक आणि मिळणार नाही बोनस, कारण प्लेअर आहेत 5. 6 नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा अतिशय डीप जातोय, पण पकडायचे काही हिंमत करत नाही कोण. आणि ह्याला मात्र वेळ जितका घालवाल तितका रेडर संकटात येईल. ओ यावेळेस मात्र संयम संपलाय तो डिफेन्सवाला. शेवटची रेड, अंतिम रेड आणि वरखंडावाले लगभग लगभग सामना खिशात टाकतायत, परंतु 11 नंबरचा खेळाडू अतिशय सुरेख. नाही नाही नाही, बाहेर गेलाय, बाहेर गेलाय. पंचांना अंतिम निर्णय यायचा आहे. खेळाडू बाद आहे आणि सामना संपलाय. वरखंड्याने हा सामना जिंकलेला आहे. 1-1 वरखंडाले.
3 गुण आणि विजयी. 3 गुणांनी विजयी.